शिवसेनेचे मुख्य नेते व विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे हे उद्या कन्हानच्या या मैदानात आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी येत आहे. मागील विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे सरकार आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून आली आणि या विधानसभा क्षेत्रातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्याने आपण मला निवडून पाठवलं. या सर्व मतदार जनता, मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी, कार्यकर्त्यांशी भेट घेण्यासाठी, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संपर्क करण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे हे स्वतः कन्हानच्या या मैदानात येत आहे. याच मैदानामध्ये आपल्या या निवडणुकीच्या प्रचाराची शेवटची सभा दोन हजार एकोणीस मध्ये झाली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील आपण जे विजय संपादित केलं त्यामध्ये देखील शेवटची सभा याच मैदानात झाली होती. आणि म्हणून मी माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना विनंती केली की कन्हानच्या या मैदानात आपल्याला मतदारांचे आभार मानायचे आहे. भविष्यामध्ये या मतदारसंघासाठी त्यांचं जे काही व्हिजन आहे ते सर्व जनतेला ते आपल्या मुखातून या ठिकाणी सांगणार आहे. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार, महिला सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की उद्याच्या या ऐतिहासिक सभेत आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्राच्या मतदारांशी भेटण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी महाराष्ट्राचा एक लोकनेता स्वतः या ठिकाणी येत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या उपस्थितीतून या सभेला प्रतिसाद द्यावा ही आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.